नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सामाजिक व्यक्तिमत्व संदिपशेठ रोडे यांचा वाढदिवस एकजुटीने साजरा. तांदळी दुमाला गावची सामाजिक दिशा गतिमान. दूरदृष्टीचा वेध घेणारे व्यक्तिमत्व संदिपशेठ रोडे यांचा वाढदिवस राजकीय गट विसरून एकजुटीने साजरा करण्यात आला. तथास्तु राजकारण आणि निरंतर समाजकारण करताना तांदळी दुमाला गावची विकासात्मक दिशा गतिमान करण्याची लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी कंबर कसली असून त्यांच्या संकल्पनेतून सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. राजकीय गटतट विसरून सेवा सोसायटीचे चेअरमन संजय शेळके आणि लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी संदीप रोडे यांना एकत्र केक भरवताना सामाजिक मनोमिलनाचा आनंद दिसून आला. प्रसंगी हरिभक्तपरायण नवले महाराज, आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे, लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी शुभचिंतनपर शुभेच्छा व्यक्त केल्या.
सामाजिक कार्यकर्ते संदीप रोडे यांचा आज वाढदिवस अभिचिंतन सोहळा आहे, तरी त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच पंढरीची पांडुरंग प्रार्थना करतो. थांबतो.
यानंतर महादेव शेळके.
या ठिकाणी आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वांशी हसून खेळून राहणारे संदीप शेठ रोडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुख सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावो हीच तांदळेश्वरी प्रार्थना करतो.
संदीपराव यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाला त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
संदीपजी रोडे यांचा वाढदिवस. त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर गावामध्ये कोणतंही सामाजिक कार्य असू द्या, त्यामध्ये ते नेहमीच सहभागी असतात व ते कधीच कोणतंही काम असू द्या, म्हणजे एखादं झाड जरी पडलेलं असलं, ते जरी उभा करायचं असलं तर ते स्वतः उभा राहून ते करून घेतात. किंवा कोणत्याही हिशोब असू द्या, यात्रा कमिटीचे ते अध्यक्ष होते किंवा तांदळेश्वर सप्ताह होता, कोणत्याही आर्थिक व्यवहार जर असेल त्या व्यवहारामध्ये ते एक रुपयाचा रुपया हिशोब मांडतात आणि सर्वांना सामावून घेतात, कधीच राजकीय भेदभाव करत नाही. असे आमचे मित्र संदीपजी रोडे यांना आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये जितक्या ताकदीने त्याला मदत करता येईल असं व्यक्तिमत्व आहे. आमच्या या ठिकाणी बंधू आजारी असताना त्यांनी या ठिकाणी बऱ्याचदा आम्हाला मदत केली होती. असंच यात्रा कमिटीमध्ये असो, यात्रा कमिटीच्या नाहीतर परत शाळा व्यवस्थापन समिती असेल असताना एकदम चांगलं काम करण्याचं या ठिकाणी त्यांनी गावामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व आपल्या गावाला लाभलं ही खरंच एक आनंदाची बाब आहे आणि वाखाणण्याजोगं व्यक्तिमत्व आहे. तर असं व्यक्तिमत्व ह्यांच्या भावी वाटचालीमध्ये आमच्या लाखात अशा शुभेच्छा आहे आणि त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं अशा मी आमच्या सोसायटीचे चेअरमन संजय अण्णा शेळके आणि सर्व सोसायटीच्या संचालकांतर्फे लाखात शुभेच्छा देतो.
सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं धडाडीचं काम आहे आणि कुशल असं युवा नेतृत्व
आहे दिसतंय सांग.
माननीय संदीप रोडे युवा नेतृत्व आज खऱ्या अर्थानं त्यांचा सरपंच असतील संजू अण्णा निगडे, आपल्या सोसायटीचे चेअरमन संजू अण्णा शेळके आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि साक्षीने त्यांचा हा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांचं जर काम पाहिलं तर गावची यात्रा कमिटी असेल, इतर सामाजिक कामं असतील, जयंती महापुरुषांच्या जयंती असतील, त्याच्यामध्ये हिरारीने काम सहभाग घ्यायचा आणि महापुरुषांचे विचार इथल्या तांदळीच्या तरुणांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करायचं, सांगायचं, इतिहास त्यांच्यातून शिकावं असं ही व्यक्तिमत्व संदीप रोडे यांना आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
हा बोला ना. आलो आलो, निघालो.
आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संदीप आणि मी पंचवीस वर्षापासून एकत्र आहेत. त्याच्या कामाचं जर परीक्षण केलं तर त्याला <clears throat> पूर्ण असं सूक्ष्म पद्धतीने काम करणं आवडतं. त्याच्यामध्ये चुका कमीत कमी कशा होतील आणि काम व्यवस्थित कोणत्या पद्धतीने होईल याचा तो अगोदर पूर्ण आढावा तयार करतो आणि तिथून पुढे त्याचं काम चालू होतं. पूर्ण आपल्या मराठी शाळा असेल, माध्यमिक हायस्कूल असेल, याच्यावरती सूक्ष्म नजर ठेवतो. असो, संदीपला मी भावी काळासाठी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे, उज्ज्वल यशाचे, विना कटकटीचे आणि आरोग्यदायी जावो. त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी मी त्याला शुभेच्छा देतो.
यावेळी व्हाईस चेअरमन नानासाहेब हराळ, ग्रामपंचायत सदस्य तुषार धावडे, झुंबर खुरांगे, संचालक निलेश शेळके, नरसिंग भोस, लखन भोस, उमेश खुरांगे, पैलवान काशीनाथ हराळ, महादेव शेळके, युवराज जाधव, दादा मांढरे, किशोर सुद्रिक, नितीन मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांचे आभार मानताना संदिपशेठ रोडे म्हणाले.
सर्वांचं स्वागत करतो. आपण आज दिवसभरामध्ये मला वेगवेगळ्या माध्यमातून व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो शुभेच्छांचा वर्षाव केला त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. एकीकडून गावचे सरपंच उभा, एकीकडून गावचे चेअरमन उभा. तसं बघायला गेलं तर पार्ट्या दोन, विचार एवढे सुंदर की एवढी आपली अटीतटीची निवडणूक चालली होती कधी ग्रामपंचायतची. सगळे असे म्हणजे बाकीचे कार्यकर्ते असे तंग सगळे, पण हे दोन माणसे आहेत ना तिथं गेटवरती बेंचवर बसून गप्पा मारत होते. म्हणजे तो फोटो आहे ना तालुक्यात नव्हे महाराष्ट्राच्या मीडियामध्ये जाणं गरजेचं होतं.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.